आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada News Network. डोंगरगाव येथून नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा शुभारंभ. तालुका कृषी अधिकारी कन्नड अंतर्गत नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 मध्ये 50 गावांची निवड झालेली असून मौजे डोंगरगाव येथे गाव विकास सूक्ष्म कृती आराखड्याचा पथदर्शीय प्रकल्प राबवला जात आहे. यात गाव पातळीवर लोकसहभागीय सूक्ष्म नियोजन प्रक्रिया दिनांक 1/4/2025 ते 7/4/2025 पर्यंत राबवली जात आहे. यामध्ये प्रत्येक दिवशी काय करायचं याचं नियोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये गावात मशाल फेरी, सायंकाळी गाव बैठक, शाळेच्या विद्यार्थ्यांसोबत प्रभात फेरी, लोकसहभागातून गाव नकाशा, शिवार नकाशा, शिवार फेरी काढण्यात येणार असून पाण्याचे अंदाजपत्रक तयार करण्यात येणार आहे. तसेच महिला सभा व ग्रामसभेचं आयोजन करण्यात येणार आहे. गावाचे सरपंच पुष्पा आगरे यांच्या अध्यक्षतेखाली मशाल फेरीचं आयोजन करण्यात आलं आहे. तालुका कृषी अधिकारी संदीप शिरसाट यांनी प्रकल्पाविषयी माहिती दिली व मार्गदर्शन केले. तसेच प्रकल्प समन्वयक इम्रान शेख यांनी प्रकल्प आराखडा यावर मार्गदर्शन केलं. दीपक देशमुख यांनी पाण्याचा ताळेबंद यावर मार्गदर्शन केलं. सोयगाव प्रतिनिधी संतोष गर्दे.